तर मंडळी, आपले भाई लोक म्हणजे अभिषेक रहाळकर आणि समृद्धी केळकर पुन्हा एकदा दमदार असा कमबॅक करतात. असा म्हणजे असं मला मी इंट्रोडक्शन असं केलं कारण का समृद्धी आपली भाई आहे आणि अभिषेक पण आपला यो म्हणजे प्रोमोही तसा योच झाला आहे. कसे आहात? हळद कोण कोणावर रुसला नाही आहे ना? सगळं ठीक चालू आहे ना?
हां, तर बघायचं आता कसं काय कोण कोणावर रुसलंय विसलंय.
नाही नाही, कोण रुसलं? अरे
बरं, हळद कुंकू आजची थीम असेल तर मला आधी का नाही मेसेज केला? मग मी पण काहीतरी तसं घातलं असतं ना, फुल ऑन प्रमोशन केलं असतं.
अरे हो, अरे यार, आम्हाला सुचलं ना, पुढच्या वेळेस येशील ना.
यार पुलवी आता पुलवी येताना तू सेटवर. हां.
<laughs>
<laughs>
पण नाही, खरंच जोक्स अपार्ट,
ती शाई बनून आली आज.
पण जोक्स अपार्ट, खरंच खूप आनंद झाला कारण का समृद्धी, तू बऱ्याच काळाने पुन्हा एकदा मालिकेत कमबॅक केलास आणि तू तर चॉकलेट बॉय आहेस. <laughs> मध्ये लग्न केलं त्यांनी तर खूप तरुणींची मनं दुखावली त्याने.
हो, हार्ट ब्रेक झालाय कमेंट बॉक्समध्ये.
सो <laughs>
अरे यार का लग्न केलंस?
पण तुम्ही जेव्हापासून प्रोमो आउट झालाय आणि अशी मालिका येते आम्हाला कळलं, तेव्हापासून तुम्ही खूप एकमेकांची मज्जा मस्ती करताय सोशल मीडियावर आणि मी बघत असते. एकदा त्यांनी विचाराने तो बॅग चुकून त्याची ते सिमिलर झालं होतं, त्याचे बाबाडे काढलेस का स्टोरीवर?
हे त्याने सुरुवात केली. मी म्हटलं नंतर कधीतरी टाके ना वगैरे. त्यांनी तो मागेचा टाकला. म्हटलं माझ्याकडे कोण व्हिडिओ आहे, थांबा.
हे चालू आहे का आता डिबेट किंवा काय बोलतो त्याला, तू एक केलंस तर मी एक करेन, है ना? बरं, तुमची मैत्री, तुम्ही दोघंही स्टार प्रवाहाचा पार्ट होतात, पण एक आईस ब्रेकर काय ठरलंय तुमच्या पहिल्यांदा जेव्हा भेटलात किंवा पहिल्यांदा बोललात?
नाही, आईसच नव्हता पहिल्यांदा. <laughs> हा, म्हणजे आम्ही भेटलो पहिल्यांदा रिहर्सल, आम्ही ढिंचॅक दिवाळी एक इव्हेंट झाला होता बघ 2-1 वर्षापूर्वी, तेव्हा आम्ही हिच्यासोबत परफॉर्म केला होता.
परफॉर्म केलं.
आम्ही म्हणजे मी आणि अक्षर कोठारी, असं ती खूप जणांसोबत तिने गेल्या, त्याच्यात आम्ही एक होत करू होतो असं.
बाकीचे सगळे. हां.
उत्तम नाचत असल्यामुळे सगळ्यांसोबत तिला विचारलं,
हो, हो, म्हणजे ते एक काय म्हणतात, तोंडी लावणं एक असतं, लोणचं, आम्ही लोणचं होतो त्या परफॉर्मन्समध्ये <laughs> आणि ती पुरणपोळी होती, असे खूप जण होते त्याच्यात. पण तेव्हाच म्हणजे आम्ही त्या ह्याच्यात, आणि मी पाहिलंय भाई येत नाही आम्हाला नीट, तू सांभाळून घे वगैरे.
साधारणपणे आत्ताही तेच झालं, अभि पासिंग देत होता मध्ये.
<laughs> आणि त्याच्यात तो म्हणत होता, अगं हे ना सलग असतं तर ठीक आहे, मध्ये मध्ये आहे ना एका वाक्यासाठी एंट्री सांगतात मला, म्हणजे ते मध्ये मध्ये मला मग आठवत नाही.
हा, म्हणजे मी तुला प्रॉब्लेम सांगतो माझा काय.
म्हणजे डोंट वरी, तू विसरलास तर मी डान्स करता करता असं काहीतरी करेन मध्ये मध्ये, तेव्हा तू यायचंच.
नाही, पण म्हणजे कंटिन्यू असेल ना तर मग लक्षात, आता एक मध्येच जायचंय, मध्येच परत यायचंय, मध्ये हा हा <laughs> असं होतं. आणि ते चुकलं तर हिचं पण चुकणार.
पण मला असं वाटतं मालिका खूप चालणार आहे आणि तू डान्स शिकशील समृद्धीकडनं ना आपोआप म्हणजे.
त्याच्यामुळे हो, तिने मला लिहून दिले, नाही शिकली तर त्या दिवशी पर डे मला देणार आहे ती तेव्हापासून.
शिकवेन,
<laughs> शिकवलं नाही मला तर. <laughs>
देईन देईन, म्हणजे शिकवेन मी. म्हणजे
हा.
पण समृद्धी, कसा होता हा म्हणजे कृष्णाचा प्रवास कसा आहे, साकारताना किती मजा येते आणि किती चॅलेंजेस फेस करते?
खरं तर हा खूप चॅलेंजिंग रोल आहे माझ्यासाठी. आधीच्या भूमिकेपेक्षा खूप वेगळी भूमिका, डायरेक्ट कोल्हापुरी रांगडेपणा आणण्यापासूनच तयारी आहे. तर मी सगळी प्रोसेस खूप एन्जॉय करते, लहेजा शिकण्यापासनं, मग शेतीतली कामं मी ॲक्च्युअल करते, सो खूप मजा येते. आणि मला प्रेक्षकांचं मनोरंजन करताना स्वतःला शिकायला मिळतं, त्यांच्यासमोर वेगळी भूमिका, आधी वेगळी भूमिका, एकदम दोन टोकं. सो एकंदरीतच खूप छान वाटतं.
नाही, पण तिने छान पकडलंय. म्हणजे तो जो त्या ह्याच्यात आहे की बॉडी लँग्वेजमध्ये खूप रांगडेपणा आणि डोळ्यात निरागसता, ते ती स्वतः नसलेली निरागसता, आणि ते असं तिचं म्हणणं आहे, असं तिचं म्हणणं आहे.
नाही नाही, अजिबात, मी आहेच निरागस.
पण ते हो ना, पण ते त्याच्यामुळे खूप छान झालंय.
हां,
जे मी अगेन म्हणलं प्रोमोपासून तिने ते करेक्ट पकडले की ते डोळ्यात निरागसता आहे आणि बाकी बॉडी लँग्वेजमध्ये किंवा वावरण्यामध्ये तो रांगडेपणा, मोकळेपणा, त्याच्यामुळे ते तिने खूप छान पकडलेलं आहे.
thank you sir.
500 रुपये जीपे आहे.
पण त्याच्याकडे त्या लेडी लक आहे, त्याचं कृतिका आहे आणि तिचा एक सपोर्ट आहे.
हो,
पण ही भूमिका मिळाल्यानंतर पहिल्यांदा कोणाला सांगितलेलं?
तिलाच ऑब्व्हियसली. म्हणजे मला फोन आला तेव्हा आम्ही दोघं एकत्रच बसलो होतो आणि तीच चर्चा करतो आता काय करायचं <laughs> पुढचं. आणि त्या दिवशीच म्हणजे लगेच फोन झाला आम्हाला, मी मीटिंगला गेलो आणि तिकडनं पण मी, आणि त्याची गंमत अशी आहे, ती बिचारी इतकी <laughs> झालं असं की आम्ही शिफ्ट झालो इकडे मुंबईत आणि मग आता आलोय म्हणून तिने पण इकडे जॉईन केलं मुंबईमध्येच. आणि जेव्हा पहिली मीटिंग झाली स्मृती मॅमसोबत याची, तर तेव्हा मॅमनी गोष्ट सांगितली वगैरे, असं आहे तसं आहे सगळं, आणि छान आहे छान आहे छान आहे. आणि ते म्हणले की आपल्याला शूट कोल्हापूरला करायचं आहे. म्हणलं अरे असं झालं मला. तर मी म्हणलं त्यांना ठीक आहे हे करतो. आणि तिला तिथनंच मेसेज टाकला की अगं असं असं आहे, शूट कोल्हापूरला म्हणतायत नंतर कसं, कारण हे तर सोडता येणार नाही. तिने पण जस्ट जॉईन केलं, तिचं <laughs> 2 वर्षाचं बॉन्ड आहे, तिला पण राहणंच आहे. तर तिने बिचारीने लगेच नाही नाही ठीक आहे तू जा, काम महत्त्वाचं वगैरे, तिला ते काय हे होत नव्हतं, पण सपोर्ट करण्यासाठी म्हणून तिने हे केलं. आणि मग त्याच्यानंतर आलो आणि मग सगळी पुढची प्रोसेस चालू होती. आणि आमचं तेच हे चालू होती, ती वगैरे नाही ठीक आहे मी करते मॅनेज, तू जा, काम महत्त्वाचं आहे. आपण मग आम्ही प्लॅन करतोय कसं भेटता येईल, मग गॅपच्या दिवशी मग तिला संडेला सुट्टी, मग असं काहीतरी करू वगैरे चालू आहे. आणि तेवढ्याच स्मृती मॅमचाच फोन आला की ए आपण इथेच करतो आहोत ना मुंबईमध्ये.
आपण काही दिवसांसाठी आम्ही कोल्हापूरला गेलो होतो.
हो हां, ते पहिलं करून आलो आणि त्याच्यानंतर इतकं रिलीव्ह झालो आम्ही दोघंही. आणि प्रोमो आल्यापासून मग त्या सांगितलं की अच्छा हां मग समृद्धी आहे, मग ती म्हणाली हां छान छान आहे. तिचं पण, तिला पण, हिचा पण लुक खूप आवडला, ती सूट होते खूप. आणि त्यामुळे प्रोमोवर पण तिचा, आणि ती खरं सांगते काय ते आवडलं तर आवडलं, नाही आवडलं तर नाही आवडलं. त्यामुळे तिने पण खूप कौतुक केलं प्रोमोचं. त्यामुळे म्हणजे खरी प्रतिक्रिया ती मिळालेली आहे.
आणि तो कॅरेक्टरमध्येच होता बरं का मगाशी तो.
<laughs>
<laughs> आपण अरे नाही, मी त्या अँगलला बसले होते त्या साईडला, आणि तो त्याने रुमाल पण असा फेकला
हो बघ, सगळ्यांनी नोटीस केलंय.
मी ती तेव्हा खरं तर फुटले होते, पण मी
अच्छा, त्याच्यावर हसत होते
तिथे
हा
मला.
पूजाताई अशा चालत आल्या आणि
अरे सगळ्यांनी तेच नोटीस केलं की अरे
हो.
पूजाताई अशा चालत आल्या म्हणजे आपल्या बाळजाबाई, आणि तो त्याच्याकडेही लुक असा देतोय पटकन. <laughs> म्हणलं की हा कॅरेक्टरमध्ये आहे अजून. पण ती स्टेप आवडली मला. हळद रुसली कशी होती?
हो.
हां,
कुंकू हसलं.
येस. सो मी पण येत राहीन सतत, डान्सही शिकता येईल समृद्धीकडनं.
हो. हो मग.
पण मला एक सांग की हे एक डॅशिंग कॅरेक्टर आहे, म्हणजे जितकी डॅशिंग आहे तितकीच ती गावाकडची आहे. तर ह्या कॅरेक्टरमधली ही गोष्ट आपल्याकडे ऑलरेडी आहे आणि आपल्याला जी नाही आहे ते आपल्याला अजून प्रयत्न करायचा आहे. एक एक क्वालिटी मला सांगा तुमच्या दोघांच्या कॅरेक्टरमध्ये ती आणायला प्रयत्न करावा लागतो.
बापरे, हा ह्याच्याबद्दल मी सांगू असं म्हणतेस तू?
अगं कॅरेक्टर बद्दल.
तुझ्या कॅरेक्टर
बापरे बापरे, का बरं?
माझ्याबद्दल नाही, म्हणजे असं काहीतरी नाही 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 असं काहीतरी.
आणि हा
हां, म्हणजे शेतीची कामं जी मी करतीये ती मी कधी काय म्हणतात केली नाही आहेत खरं तर. तर ह्या कॅरेक्टरसाठी ती मेहनत घेते. शिवाय लहेजा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कोल्हापुरी रांगडेपणा मी कधी बोलले नाही किंवा लहेजा नाही ते शिकत.
नाही नाही, माझ्या कॅरेक्टर मधलं काय आवडलं तुला ते घे असं
मग तेच विचारलं मी तुला ना,
बरोबर बोलते.
नाही का? अच्छा, मी गोंधळलो, ठीक आहे, सॉरी.
का तू कन्फ्यूज करतोयस मला? गप्प बस. ह्याच्याबद्दल पण मी सांगू शकते. <laughs>
मेसेज आला का कृतिकाचा? लगेच रिप्लाय करून टाक, लक्ष नाही.
तू बोल, कॅरेक्टर बद्दल बोल, तुला काय आणायचं.
माझ्या हा
मुळात रागिष्ट स्वभावच त्याचा नाहीये जितकं मी त्याला
मी तेच म्हणणार होते, मी ह्याचं सांगू शकते.
हो ते <laughs>
हा रागीट नाही, हा फार गोड पोरगा आहे, त्याला ते रागीट अँग्री यंग मॅन वगैरे ते त्याला
आणि ते पण म्हणजे त्या कॅरेक्टरला जेवढा मातीचा तिटकारा आहे किंवा काय असं मला नाहीये, ते पण जरा हा.
आम्हाला नाशिकमध्ये बोलून तो आम्हाला फिरवतो, म्हणजे त्याला नाशिकमध्ये किती प्रेम आहे.
अरे मग त्यांना
कधी झालं हो?
ए आम्ही कृतिका आणि याच्यासोबत डेटवर गेलेली मी.
अगं आमचा हो <laughs>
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 इंटरव्ह्यू करायला त्यांना म्हटलं चला दाखवतो.
अच्छा,
सो येस, खूप मजा येणार आहे आणि I am so happy की तुम्ही मालिका विश्वात कमबॅक केलेला आहे दमदार असं. सो ऑल the best आणि मजा मस्ती करत शूट करा, असंच आपण गप्पा मारतच राहू. Thank you so much.
परत ये तेव्हा हळदी कुंकूचे कपडे घालून ये.
हा हा आम्ही येस.
Appeal करा प्रेक्षकांना.
ए नको, नाही नाही, मग मी ते अजून शिकतेय.
<laughs>
मला ते म्हणजे प्रत्येक सीन आला की माझा एक वेगळा अभ्यास आहे.
अभिषेकला सांगूया का कोल्हापुरी?
हां हां, मला हे सांगायला आवडेल, ज्या गोष्टी मला करायच्या आहेत ना त्याची तयारी त्याने केली आहे. म्हणजे त्याला नंतर कळलं की मला हे करायचं नाही आहे, कोल्हापुरी त्याला नाही बोलायचं हे त्याला नंतर कळलं. पण मी कष्ट घेते. तू सांगू मी राम राम मंडई कसं आहे, बरं आहे ना व, एवढं मी बोलू शकते. आता पुढचं बोल.
नाही, मी पण विसरलो आता, तेव्हा केलेली तयारी. काय लागा सिरियल आली आहे, 7 तारखेपासून लागायली आहे, तर बघाय नक्की. हा बघायची काय?
हे असं काहीच नाही आहे त्याच्या कॅरेक्टरमध्ये, हे फक्त मुलाखतीसाठी होतं.
हो हा.
<laughs>
माझ्या वतीने त्याने केले.
Thank you so much guys आणि all the best.
Thank you, thank you so much. Bye bye.